नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. पुण्यात पहिल्यांदाच पुरोहितांचा भव्य मेळावा संपन्न.
नमस्कार, RamRam Maharashtra News channel मध्ये मी उमेश जोशी. आज आपण आहेत महालक्ष्मी मंदिर सिंहगड रोड येथे आणि इथं आज आहे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ पुणे जिल्हा पुरोहित आघाडी या मार्फत पुरोहितांचा भव्य मेळावा हा सादर झालेला आहे आणि हा अतिशय उत्तम कार्यक्रम झाला आहे. आपण काही कार्यक्रमाचे व्हिडिओ बघणार आहोत आणि त्यांचा एक आढावा घेणार आहोत की कोण कोण मान्यवर काय काय म्हणाले. आपण सविस्तर रिपोर्ट बघू.
आपण या ठिकाणी घेतो. तर आलेल्या सर्व उपस्थित गुरुजींचं, त्याचबरोबर आलेल्या महिला. जय श्रीराम, जय श्रीराम.
स्मरत अन्नो पातु मयो भूपातु भेषजं तमीशानं जगदस्तु कस्मति धियं जिन्वमवसे होमहे पयं मा पूषानो दधापेदसामसुवेदे रक्षिता पायोरभ्यः स्वस्तये। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथीगण डॉक्टर गोपाल देगलूरकर, मोहन दाते सर, नंतर आपले राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर गोविंद कुलकर्णी, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निखिल लातूरकर, उपस्थित सर्व युवा अध्यक्ष श्री इनामदार, इतर बाकी उपस्थित माझे सर्व सहकारी रवींद्र गुरुजी आणि उपस्थित सर्व पुरोहित मित्रांनो आणि माझ्या भगिनी, या कार्यक्रम जेव्हा आम्ही ठरवला, आपण सर्व पुरोहित मेळावा आपण घ्यायचा आहे, हा कार्यक्रम असा अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या मार्फत पुण्यात कधी झाला नव्हता. सगळ्यांनी विचार केला, आपण सगळे कार्यक्रम घेतो, मग आपण जो आपला पुरोहित हा ब्राह्मण समाजाचा कणा आहे, ब्राह्मणाचे संस्कार, ब्राह्मण हा केवळ पुरोहितांमुळे ओळखला जातो, मग अशांचा आपण तर कधी आपण कुठलाही कार्यक्रम घेतला नाहीये. म्हणून सगळ्यांनी एकदा विचार केला बैठकीत की आपण एक पुरोहित मेळावा घेऊया. काही गोष्टींचा विचार विमर्श झाला, अनेकांनी त्याच्यात उत्सुकता दाखवली की नाही आपण घ्यायचा आहे. जेव्हापासून कार्यक्रम ठरला अनंत अडचणी आल्या. कार्यक्रम घेताना, कार्यक्रम ठरवताना कोणाला बोलवायचं, कुठे करायचा, काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, खूप अडचणी आल्या. परंतु एक उत्तम टीम वर्क या पुरोहित आघाडीने केलं. त्यामुळे सर्वप्रथम या पुरोहित आघाडीचं सर्वांनी आपल्या पुणे जिल्ह्याचं जोरदार स्वागत.
आपल्याला पेन्शन योजना आहे, पुरोहितांना मानधन पण नाहीये आणि वयस्कर पुरोहितांचे खूप अवघड प्रॉब्लेम्स आहेत. आपल्याला यासाठी पुरोहितांकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. मी गोविंदजींना आणि सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती करतो की पुरोहितांकडे जास्तीत जास्त प्रमाणात लक्ष द्यावं आणि पुरोहितांसाठी जे मानधन किंवा जी योजना चालू करता येईल लवकरात लवकर ते करावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय परशुराम.
शासन आपलं असलं तरी शासनाला मर्यादा असतात. आपण कोणत्या सवलती शासनाकडून घ्यायच्या याचा विचार करायला पाहिजे आणि त्या सवलती मिळवण्याकरता आपण प्रयत्न करायला पाहिजे. पुरोहित मंडळींना म्हणून शासन काही करू शकत नाही. आपण स्पष्ट लक्षात घ्याव्यात मर्यादा शासनाच्या सुद्धा. गोविंदरावजी त्यात आपल्याला मार्गदर्शन करतील. पण एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे आणि पुरोहित सुदैवाने असं आहे की पुरोहितांवर श्रद्धा लोकांची खूप आहे. तुम्ही सांगाल तसं इकडे तिकडे त्यांची जायची इच्छा नसते. तेव्हा आपण आपला जो काही धर्म आहे त्याची जाणीव त्यांना करून दिली पाहिजे.
कोणाला द्यायच्या, कोण पुरोहित, काय क्वालिफिकेशन, कोण सर्टिफाय करणार, अशा अनेक मुद्द्या समोर येऊ शकतोय. कारण आता पुरोहितामध्ये बघितलं तर अनेक मंडळी रिटायर झालेला मंडळी येऊन आता पुरोहित्य करायला लागलेला आहे. 8 वर्ष नोकरी केले, मस्तपैकी पगार घेतले, आज रिटायर झाल्यानंतर पोती घेतले आणि चालले मंत्र बोलायला. मग कोणाला पुरोहित म्हणून आपण आयडेंटिफाय करणार आहोत? महत्व खूपच आहे. दैवाधीनम जगत सर्वम मंत्राधीनम देव. तर शेवटी ब्राह्मणांना देवत्व दिलेलं आहे, पण ते आपल्याला पाळायचे आहेत का नाही? मी असे काही गुरुजींना पाहिलेलं आहे, असे काही गुरुजी त्या समाजात गेले, त्या पूजापाठ करतात, संध्याकाळी जाऊन जिथं नाही बसायला पाहिजे अशा ठिकाणी जाऊन बसतात. अत्यंत खेदकर विषय आहे. आपण शुद्ध असेल, आपण स्वच्छ असेल, आपल्याला मान आणि सन्मान दोन्ही मिळतात. मगाशी.
RamRam Maharashtra News channel मधनं मी उमेश जोशी, वडगाव धायरी, पुणे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.